G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसंच Shri Sai opticals, doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
रामराम मंडळी, आपण कर्जत जामखेड मतदारसंघातील कोंभळी या गावामध्ये आहोत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी कोंभळी हे गाव राजकीयदृष्ट्या अतिशय अ, तालुक्यामधलं प्रसिद्ध असं गाव आहे आणि या गावामध्ये आपण या ठिकाणी आता आज रोहित पवार, राम शिंदे, लोकांच्या मनात काय आहे, कोंबळीकरांचे काय प्रश्न आहेत, काही समस्या आहेत का, पाण्याची काय अडचण आहे का, रस्त्याची काय अडचण आहे का, यासह वैयक्तिक कोणाच्या काय समस्या आहेत या संदर्भात या ठिकाणी आढावा घेणार आहोत. कोंबळीमधील चौकामध्ये आहोत. या ठिकाणी आपण पाहूया की मतदारांचा कल काय आहे. अ, आजूबाजूला दुकान आहेत, त्या आपण प्रत्येका ठिकाणी जाऊन विचारणार आहोत. चला. राम शिंदे, काय परिस्थिती आहे?
काय आहे, आज अं, दोन बी नेते तुल्यबल आहेत, कारण पब्लिक आहे.
बर. हम्म.
विखेंच्या टायमाला सुद्धा म्हणले की विखे निवडून येईन, तीन लाखाचं लीड होतं या गावात, पण अं, विखे बी हे झालं, त्यामुळे लोकांचा भरोसा नाही कोण निवडून देईन.
हा. हम्म. बर, फाईट टाईट आहे.
फाईट टाईट आहे.
बर.
आणि शिंदे साहेब बी चांगले आहेत आणि रोहित दादा बी चांगले आहेत, दोघांना बी, कारण नेते चांगले असल्यामुळे मतदान कोण कोणाला करेल ह्याचं काय सांगता येतं का?
बर. हा, स गुप्त मतदान आहे,
आहे का ना, गुप्त मतदान आहे, लोकशाही आहे, त्यामुळे कोणाला अधिकार आहे ज्या त्याच्या पद्धतीने करणार आहे मत.
पण सोपं कोणालाच नाही.
सोपं आहे आज महाराष्ट्रात नाही, इथंच काय महाराष्ट्रात नाही,
काय महाराष्ट्रात कोणाचं सरकार येईल असं वाटतं?
नाही सांगता येत आपल्याला.
नाही सांगता येत. पण कोणाचं सरकार चांगलं शेतकऱ्यांना?
काय आता सगळेच चांगले म्हणाय पाहिजे. आम्हाला कर्जमाफी द्यावा शेतकऱ्यांना, थोडंफार मालाला बाजार द्यावा, एवढीच आमची इच्छा आहे.
बर. हम्म.
आम्हाला काय, आम्हाला थोडं दुसऱ्या देशाभर संबंध ठेवायचे आहेत का? आमच्या पोटाचं भागलं तरी लय झालं आम्हाला.
चाल, ही भाऊ इथं बसले, ती जर बोलले तर आपण त्यांच्या संग बोला.
बरोबर आहे.
काय वाटतं, रोहित पवार आहेत, राम शिंदे,
रोहित पवार.
कशामुळं काय?
कामं चांगले आहेत, माणूस कामाचा आहे, आपल्या भागातला आहे.
बर. होय, आहेत काय रोहित पवार कामाचे?
हा आहे ना, हा शंभर टक्क्याचे दोघांचे
चांगलं काम आहे.
एक नंबर काम
बी काम काम आहेत ना.
बर बर. राम शिंदे साहेबांनी बी कामं केले.
केलेत, पण आता ते काय आहे.
तुमचा कल रोहित पवार.
रोहित पवार.
बरं बरं. हे अजून बाबा बसलेत, काय बरं काय परिस्थिती?
नाही, सगळे एकच येत आम्ही.
यांच्याकडे घ्या.
बरं, तुम्ही बोला की काय परिस्थिती काय आहे?
नाही नाही.
रोहित पवार आहेत, राम शिंदे, काय वाटतं, कोण आमदार असावं असं वाटतं?
नाही, आमदार आता तो चांगली, तसं काय नाही.
बर, तरी हवा कोणाची?
हा, हवा यंदा आहे शिंदे साहेबाची आहे ना हवा.
शिंदे साहेब चांगली.
हवा रोहित पवारच चांगलं काम आहे, तसं काय नाही, पण आता हवा झालेली आहे.
बर बर. कशामुळं पुढारी गेले सगळे?
हा, तसेच.
पुढाऱ्यांमुळे हवा झाली ना?
हा.
पुढाऱ्यांच्या मागे जनता आहे का पण?
हा आहे, काय इकडं तिकडं होतच ना.
<laughs> तुम्हाला काय वाटतंय दादा, तुम्ही जुने जाण.
आम्हाला काय ना, शेवटी आहे ना साहेब, का कामाचीच पावती मिळणार आहे.
बर बर. कुणी काही सांगू, किती पुढारी काही असू, कोणाच्या बाजू,
कोणी काही सांगितलं शेवटी काम, हा, कोणी काय असो, ज्याचं काम आहे ना त्याचंच दाम होणार.
साधारण काय काम आवश्यक आहेत आमदारांनी करणं?
हा काम आमदारांनी काय केलं? रोड रोड वीज, शेतकऱ्याला काय लागतंय?
पाणी.
हा पाणी आणि माल शेतीमालाला बाजारभाव, दुधाला बा बाजार पाहिजे.
भाव पाहिजे.
दुधाचे दुधाला काय आहे?
आता बाजार नाही ना दुधाला.
अहो खुराकाचे बाजार वाढत येतात, दुधाचे पार झिरोवर आलेत ना.
पाच रुपये दिले ना अनुदान, पाच रुपये अनुदान.
हा काय त्या पाच रुपये सांगा बरं तुम्ही.
पर लंपी रोगात कोणाची मदत झाली काय?
बरं हा
लंपी लंपी आजार आला तेव्हा काय केलं, कोणाची मदत झाली?
लंपी केले ना मग यांनीच केले, रोहित पवारांनी औषध वगैरे, जनावरे वाचले, त्यांनी लशीची त्याची सोय केली.
औषध वगैरे दिली, जनावर वाचली तेव्हा. हा होय, झाली लंपीला मदत,
हा लशी झाले.
हा, लंपीला मदत केली ना त्यांनी.
चांगली मदत झाली.
आपल्या शेतकऱ्याला काय पाहिजे? आपल्या फक्त आपल्याजवळ आहे.
काय सगळे मदत मदत केली ना गुरांना रोहित दादांनी केली.
हा
पोरगा जन्माला येऊस्तोवर दमतोवर सगळं सामान घरी पोहोचवतंय अजून.
आता लंपीमध्ये नाही ना दिली.
बर.
आता आता लंपी चालू आहे, त्याची सरकारने द्यायला पाहिजे ना.
हा बर बर. आता लंपी परत चालू आहे का?
चालू झालाय, जनावर मेलेत, आमचे मेलेत.
बर बर बर. गेले का?
हा,
बर बर बर.
लस लसीकरण चालू आहे, पण त्याच्यात द्यायला पाहिजे ना पैसे त्याच्यामध्ये सरकारने.
हा आता सद
लंपीचे यंदाचे गेल्या वर्षी दिलेत, यंदाचे नाही दिले.
बर, ह्या वर्षी लंपीला काय मदत नाही झाली.
नाही नाही, काहीच नाही, रुपया नाही.
तुमचं काय म्हणणं आहे, अं, को- कोण मदत करायला पाहिजे लंपी?
नाही नाही, सरकारने करायला पाहिजे. को आता जी सरकार आहे, सरकारनेच याला मदत करायला पाहिजे ना.
बर बर.
बरोबर आहे ना.
नाही नाही, आज जे
सरकारकडून मदत यायला पाहिजे.
हा, पाहिजेच ना.
सत्तेवर आहे त्यांनी तर मदत केली पाहिजे ना. आज जे सत्ताधारी आहे ना त्यांनीच केलं पाहिजे ना हे.
सरकारने मदत केली तर जनता पाठीशी असती.
हा
सरकारने मदत केली तर जनता पाठीशी. तर तुम्ही जर विकासच नाही केला.
बर. पण दिली लाडकी बहीण, मोफत प्रवास,
लाडक्या बहिणीला काय कवर आहे झालं.
तुम्हीच सांगा कवर चालू राहील वाटतं.
नाही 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 झाले, गेली लाडकी बहीण, हा संपली.
मतदान झाली की
तिचं काय आहे?
चालू नाही राहणार ना?
मग त्यांना करायचं होतं, त्यांचं सरकार किती वर्ष, मला मला एवढं सांगा, सत्तेत किती वर्ष येते?
बर. हम्म बरोबर.
मग सुरुवातीपासून त्यांनी जर चालू ठेवलं जर असतं ना त्यांना कधीच धोका नसता.
हम्म हम्म आधीपासून द्यायला पाहिजे, लोकांचा भरोसा नाही राहणार.
पण हे कसं आहे, तात्पुरतं आहे, तात्पुरतं आहे. हा काय.
बरं, ही भाऊ बी आलेत, आता निवडणुका लागल्यात, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय वाटतं
रोहित पवार आमच्याकडं चांगलं काम केलं आहे, कार्यकर्ता चांगला आहे.
कशामुळं? राम शिंदे साहेबांनी रस्ता केलाय.
रस्ता ते पहिलाच मंजूर झालेला होता, पण त्यांच्या काळात झाला, त्याला आम्ही काय करणार?
बरं बरं बरं. ते पाणी भूमिपुत्र
पवार साहेब भूमिपत्र
लई नेतेत राम शिंदे साहेबांबरोबर गेलेत, तुमच्या भागातले ते सारे मातब्बर आहेत.
ज्याचे असतील त्याचे ज्या त्याचे प्रश्न आहेत ते ते येणार आहेत. आम्ही पवाराची माणसं आहेत, pure पवाराची माणसं आहेत.
Pure Pawar is a power.
Pawar ते पावर तुतारी.
Okay, येस. चला, ह्या भाऊची पक्की रामकृष्ण तुत हा हरिंद तुतारी. आता आपण पलीकडे जाऊया.
सरपंचाचे भाऊ आहेत.
चला बोला. बरं, त्यांच्याकडून घेऊ. चला, भाऊचं वड्याचं काम चालू आहे. आपण ज्या ज्या गावात जाऊ त्या ठिकाणी बघा, कर महाराष्ट्रातलं वैशिष्ट्य आहे, प्रत्येक गावामध्ये वडा तुम्हाला पाहायला मिळणार. वडापाव आहे, भजेत मस्तपैकी गरम चाललेत. बरं, काय म्हणतोय धंदा कसा चाललाय?
धंदा चालला आहे एकदम व्यवस्थित, तसं काय अडचण.
दिवाळीनंतर काय गिरायक वाढले कमी?
दिवाळी कमी जास्त चालू आहे.
बरं, काय सध्या राहते का परतळ महागाईमुळं काय?
हां, पण तळ महाग आहे म्हणजे राहती एवढे लई नाही, पण प्रमाणात लई प्रमाणात कमी आहे.
आता तेल बेसन पीठ कसं आहे काय? जरा महागाई वाढत चालली ना पण आता केवढ्याला वडापाव आहे तुमचा?
महागाई वाढली आता थोडीफार. वडापाव वीस रुपयाला आहे आता, परवडत नाही, वीस रुपयाला गेला आहे.
परवडत नाही ना?
पण आता निवडणुकीवर थोडंसं राम शिंदे तर रोहित पवार आहेत, काय परिस्थिती आहे?
तर राम शिंदे.
कशामुळे काय?
त्यांची कामं चांगली आहेत.
बर.
रोहित पवारनी तर येऊन म्हणावा की काम केलं आहे नाही केलं आहे, त्यांनी दाखवा त्यांनी काय काम केलं आहे.
काय काम केलेलं आहे?
रोडचं कामं ह्यांनीच केलेले आहेत आपल्या राम शिंदेने.
बर.
ज आपलं पाणलोट क्षेत्राचं काम त्यांचंच.
अजून काय काय केले? शेतीसाठी पाण्याचं महत्वाचं काम राम शिंदे साहेबांनी केलं, उकडीचं काम केले.
हां, राम शिंदे यांनी काय. हां.
बर. तसं रोहित दादांचं काय दिसत नाही?
त्याच्यामुळं रोहित दादा काय कंपाशी उगं पेटे वगैरे एवढंच फक्त त्यांनी हे केलं, सायकल केलं, सायकली माघारी घेतात पण.
बर. सायकली घेतात का?
हा हा घे घेतलेले आहेत आता आमच्या गावात तर घेतलेले आता.
बर. कोणी दिली का माघारी? हा का?
हां.
बरं बरं. तुमच्या घरात कोणाला सायकल विकल?
नाही, आमच्या घरात नाही सायकल.
सारी मोठी झालीत मुलं.
हां.
बरं बरं. पण करोना काळामध्ये शिंदे साहेबांनी काही काम केलं नाही लोकांना?
नाही ना, केलं आहे ना काम त्यांनी. असं काय असं नाही, असं नाही ना, काम झालेलं आहे त्यांचं पण.
बर. काय काय केलं काय सांगता येईल?
हां.
काय काय केलं सांगता येईल?
काय काय केलं म्हणजे आता
करोना काळात काय काम केलं सांगता येईल का?
आता जे आहे ते केलं त्यांनी आता.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, चला पुढे घेऊया. अं, आता ल- ल- सरकारच्या वेगवेगळ्या योजना महिलांसाठी येतात वगैरे, हे त्या निवडणुका लागल्यात. अं, काय आता ताई कोणाच्या बाजूने, अं, तुतारी कमळ?
तुतारी.
बर. पण आता कशामुळे काय?
बऱ्याच सेवा दिलेत त्यांनी, भरपूर सुविधा केल्यात शाळेतल्या, रोडच्या.
बर बर. अं, पण ते
महिलांसाठी बचत गटांना कर्ज ते दिलेले.
त्यामुळं महिला उभा राहिल्या. पण आता सरकारने दीड हजार रुपये दरमहा दिले, कवर चालू राहील असं वाटतं तुम्हाला?
हो. ते
मिळाले का ते पैसे मिळाले?
ते तर काही नाही सांगता येत, पण भेटलेत आम्हाला पैसे.
बर. कवर राहील योजना चालू वाटतं तुम्हाला ती?
मतदान होऊस तर
<laughs> पुन्हा बंद पडेल ना?
सांगता नाही येत.
ओके. तुम्हाला काय वाटतं ताई, कवर योजना चालू राहील पैशाची?
<laughs> आता मला नाही.
बरं, ठीक आहे, आता चालू.
जेवरी पाटील तुम्हाला
हा, बरं. आता काय परिस्थिती, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत.
भूमिपुत्राला मतदान करणं काळाची गरज आहे. आणि भाजपची योजना महिलांना, आता ह्या महिलांनी सांगितलं त्यांच्या खात्यावर साडेसात हजार रुपये आले तरी ते म्हणतात तुतारी.
हम्म, तरी ते हा हा हा
मग जर असं असेल तर त्यांना माहिती तुतारी आल्यावर एक रुपया मिळणार नाही.
बर.
ही काळ्या दगडावरली पांढरी रेख.
त्यांना आणली ना महालक्ष्मी तीन हजार.
अहो, काय तसल्या पोकळ आश्वासनाचं खरं आहे.
काय खरं नाही.
आणि साहेबांचा ह्या गावात
हम्म.
क वर्गात आमचं जे श्रद्धास्थान आहे ते क वर्गामध्ये बसवलं आहे, भैरवनाथाचं देवस्थान.
कोणतं? भैरवनाथ कोंबडीचं ग्रामदैवत
हो, आणि त्याला पंधरा लाख रुपये रो आत्ता निधी दिला आहे.
शिवाय.
सभामंडप <clears throat> तुम्हाला सांगतो, इथं कुराडी कंपनीचं देवस्थान आहे, त्याला एक सभामंडप, बांधारे, हा रस्ता, म्हणजे साहेब विकास करत नाही असं म्हणू शकत नाही ना तुम्ही.
हम्म. बरोबर. नाही, लोक म्हणतात नाही.
ऐका, आणि ते पडली पाच वर्ष, मग तुम्ही काय केलं पाच वर्षात?
हम्म.
ह्या रोडवर तर काट्या उगाल्या होत्या, बरोबर आहे?
हम्म, हम्म. हम्म.
ह्या रोडवर तर काट्या उगावल्या, मग तुम्ही नवीन काय केलं? तुम्ही आम्हाला पाटाने पाणी आणणार होते, काय केलं त्याचं? तुम्ही म्हणले ह्या फोकण्या कशाला टाकल्यात, आणि त्याच फोकण्या आता तुम्ही म्हणता त्यांनीच पाणी आणायचं, म्हणलं तुम्ही नवीन काय केलं? आमची आम्हाला ह्या लोकांना आशा होती की बुवा दादा निवडून आल्यावर आमच्या जिल्हा परिषद शाळा डिजिटल इंग्लिश मीडियम करतील. काय केलं तुम्ही? एक एक कॉम्प्युटर दिले तिथं आमच्या घरी बरोबर आहे ना? मग विकास काय केला तुम्ही?
जास्त
तुमचे नुसतं नाव ऐकून काय करायचं? मोठ्या घरचं म्हणजे मोठं घर आणि पोकळ वासा, वारा गेला भासा भासा, काय उपयोग आहे?
असं झालं.
मला सांगा ना, मग नवीन काय केलं तुम्ही?
बरं, आता कट्टर कार्यकर्ते आलेत, त्यांना बी थोडं घेऊया.
विचारा विचारा.
तुमच्याकडे भाजपचं पद आहे का कोणतं?
नाही नाही, तसलं काय नसतं.
नाही. हां, बरं बरं बरं.
मी शेतकरी.
नाही, शेतकरी वाटत नाही, वीज नियोजन सांगते.
नाही नाही, मी शेतकरी.
बरं, हां, आता रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय परिस्थिती? तुमची पार्टी कोणाकोणा यंदा आता?
नाही, आमची पार्टी यावेळेस रामभाऊ शिंदेकडून,
येस, मागच्या वेळेस कोणाबरोबर होते?
आम्ही रोहित पवारकडून मागच्या वेळेस, यंदा रामभाऊ.
बरं, यंदा बरं काय परिस्थिती राहील
परिस्थिती रामभाऊ यावेळेस बारामतीला आम्ही पाठवणार रोहित पवारला वाजत गाजत.
माघारी? काय बोलता?
हो
कितीच कसे, कशामुळं काय?
हो का, लीड तुम्ही <clears throat> जेवढ्या लीडने आलते ना तेवढ्याच लीडने आमचा रामभाऊ यावेळेस येणार भूमिपुत्र.
बरं, तुमच्या गावात काय होईल?
गावात आम्ही लीड देणार ना.
कितीचं काय?
हो, ह्यावेळेस गावात आम्ही दीडशे दोनशे मताच्या आसपास लीड देऊ होणाऱ्या मतदानात.
बरं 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 बरं, कशामुळं काय?
कशामुळे ह्यांचा काही विकासच नाही ना. चेष्टा केली नाही आम्हाला, पोरांना कंपाशी मोकळ्या देताय तुम्ही, तुमचं स्टिकर दहा रुपयाची कंपास.
सायकल दिली ना राव पोरा घर गरिबांना.
सायकल काय देता? सायक अहो सायकल घेतली सात हजाराची, तुम्ही त्याच्यावर काढली चौदा हजार. तुम्ही व्यापारी तुमचा सायकलचा जे वाटणं पोरांना.
काय बोलताय?
हो
बिल तुमच्याकडे आलं काय?
बिल मला एक सांगा ना, तुम्ही ओपन दाखवा ना, ओपन चॅलेंज.
बर,
मी म्हणतो तुम्ही ना सी एस घेतलाय कोणता कंपन्याकडून सी एस घेतला, ह्याच्याकडून त्याकडून घेतला, Baramati agri C S C S R fund घेतलाय, त्याच्यात तुम्ही सात हजार सायकल घेताय आणि बिल काढताय चौदा हजार, आणि तुम्ही सांगता आम्ही विकास केला.
C S R C S R fund.
कशाचा विकास आहे तुमचा? काय बकाच सगळं करून टाकलं इथं तालुक्याची. काय बारामती केली म्हणले तालुक्याची. मागच्या वेळेस म्हणले आम्ही सगळे बुलबुललो, म्हणलं आता पवारांचे नातू येतं, म्हणलं आता काहीतरी बदल होईल बा थोडासा तालुक्यात काहीतरी.
अहो, त्यांनी इतकं काम
बरं, ऐका
काय
केले.
ऐका, काका तापकीर जर रोहित दादांकडून असते तर तुम्ही कोणाकडे राहिले असते?
नाही आम्ही रुदादावरच.
पार्टी रोहित दादा, ओके, आपली पार्टी फिक्स आहे.
हो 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 हो.
चला, धन्यवाद. ही कट्टर काकाचे कार्यकर्ते आहेत आणि काकाबरोबर त्यांना त्यांचा पक्ष आहे. चला दाब, काय परिस्थिती? रोहित पवार आहेत, राम शिंदे.
सध्या आमच्या गावात राम शिंदे साहेबांची परिस्थिती, राम शिंदे साहेब चांगल्या मताने निवडून येतील.
हम्म.
माणूस शांत आहे, स्वभाव आहे. आम्ही त्यांच्यापाशी प्रश्न मांडू शकतो. आम्ही उद्योगी माणसं आहेत.
बर हम्म.
आमच्या मते की राम शिंदे साहेब पाहिजे.
बर
हा, आणि दुसरी गोष्ट, आमच्या कोंबडी गावाला एम I D C आली, आम्हाला नऊ तरुणांना रोजगार मिळाला.
बर, फायदा होईल यामुळे.
आम्हाला रोजगार मिळणे हा शंभर टक्के फायदा. आणि जे सी एस आर फंडातून मुलांना सायकल हे येतात, तर ह्या इथं आमची इथं एम I D C आली, ते एम I D C देणार ना आम्हाला, सी एस आर फंड देणार ना. इथं नुकसानासाठी सी एस आर फंड त्यासाठीच देतात ना कंपन्या. आणि ते रामभाऊ रा शिंदे साहेबाकडे काय कंपन्या नाहीत, काय नाहीत, रोहित दादाकडे कंपन्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना फंड तिकडून येऊ शकतो. त्याच्यामुळं सध्या वातावरण शिंदे साहेबाचे. आ
तुमची एम I D C कंपन्या कशा यायच्या? तुम्ही म्हणले आता म्हणून विचारलं मी.
अहो शंभर टक्के येणार. आणि आमचे शिंदे साहेब नाही नाही अहो रोहित दादाकडे कंपन्या कोणत्या?
नाही, कंपन्या रोहित दादांकडे म्हणले म्हणून विचारलं.
कोंबड्याच्या, हे आपलं खाद्य बनवणे.
हम्म.
आता तुम्ही सांगा, खाद्य जर आम्हाला फॅक्टरी टाकायची म्हणली तर दादांचा सपोर्ट पाहिजे ना, विरोध नसला पाहिजे ना.
आ ती कोणत्या तरी होय अं, कोण कोणत्या तरी मोठ्या उद्योगपतीचा ड्रायव्हर होता म्हणली एक त्या दिवशी काहीतरी फोटो पाहिजे.
जर नाही नाही स अहो अहो उद्योगपतीचा ड्रायव्हर असून नाही चालत. फक्त काय होतं त्यांच्याकडे कसं आहे बुवा, मी मोठा माणूस आहे, मग मीच सगळे स सगळे कामं केले पाहिजे.
हम्म.
आता माझा समज दाजी अहो इथं आमचा दाजी समज सरपंच आहे, मग दाजीने सगळे रोडचे कामं घेतले, ते सगळे आम्हीच करायचे का?
राम शिंदे फिक्स आहे. हा,
नाही ना, कार्यकर्त्यांना पाहिजे ना.
राहुल भाऊ दाजीत काय? राहुल भाऊ दाजीत?
नाही नाही, राहुल भाऊ आमचा बंधू, दाजी शेखर खरमरे, मग असं पाहिजे ना थोडंसं.
हा, बंधू आहे. बरोबर. हा हा, बरं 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 बरं.
तुम्ही आम्ही पार्टीने आम्ही पहिल्यापासून बी जे पी राखतातच बी जे पी होय, हिंदू आम्ही.
तुम्ही पार्टीचे आहेत फिक्स? ओके ओके, चालतंय. अजून कशामुळे काय?
राम शिंदे साहेब. कशामुळं आता आमच्या जोडीदारांचं एक लिंबाचं दुकान होतं. मागल्या काही दिवसानंतर त्यांनी आमच्याच गावात लिंबाची त्यांची दुकानं टाकली. म्हणजे जास्त खरेदी नाही ती करायची, म्हणजे हिथं मत मागायला आले आणि तेच परत व्यापारी झाले. कशामुळे? म्हणजे आमच्या युवकांनी दुसरीकडे जाऊन व्यापार करायचा का? हे असं त्यांनी हे केलं पाहिजे ना. मग आम्ही जे लिंब स्थानिक उद्योग त्यांनी स्वतःच हे करतायत ना.
म्हणजे स्थानिक उद्योग.
मग समजा आता कुक या कोंबड्यांचं असेल, हां, त्याच्यात पण ते तसंच करतायत ना. म्हणजे त्याला जे बाकीचे रोजगार आहेत ते त्यांनाच पाहिजेत, कशामुळं?
बरोबर आहे.
हां, मग ह्यासाठी आम्हाला राम शिंदे राम शिंदे हे आम हक्काचा माणूस, तिथं आम्हाला बोलता येईल. हां, यांच्यापाशी गेलं तरी बोलता येत नाही, काही नाही, साईडला व्हा म्हणजे.
चालतं. चला आता पलीकडे जाऊया. तू बोल ना. या ठिकाणी बरीच मंडळी बसलीत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. कोंबळी गावामध्ये आहोत. अं, कोण बोलतंय आता तुमचे? कोणापासून सुरू करू? बरं चला. अं, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय परिस्थिती?
रोहित दादांना लीड राहील शंभर टक्के.
कशामुळे काय?
दादांचं काम चांगलं आहे, व्यवस्थित आहे एकदम सगळं टाकाटकमध्ये.
लोक म्हणतात काय कंपाशी सायकली वाटतं, विकास नाही केला.
नाही नाही, तसं नसतं ना.
नाही ना,
म्हणजे शाश्वत विकास थोडीच दोन आणि तीन वर्षात होत असतो, तो त्याला वेळ जाणारच आहे ना.
कमी वेळ मिळाला त्यांना.
हा वेळ कमी मिळाला, जास्त वेळ भेटल्यानंतर आता वेळ दिला की होऊन जाईल ओके मध्ये सगळं.
शिंदे साहेबांना भरपूर वेळ मिळाला.
त्यांना पण मिळाला होता, पण आता ती त्यांचा प्रश्न राहिला, आपलं दादा व्यवस्थित करते.
काय वाटतं, रोहित पवार आहेत, राम शिंदे?
रोहित पवार.
रोहित पवारच का? कशामुळे काय?
त्यांचं विकास भरपूर आहे ना, विकास कामे भरपूर आहे.
आता एम I D C होती आपल्या गावाजवळ.
त्या एम आय डी सीचा काय फायदा आहे?
नाही.
नाही इथं पाणी नाही, रस्ता व्यवस्थित, त्याच्यामुळं काय आहे,
हा, काय खरं नाही.
काही खरं नाही.
कंपनी येतील काय जरा समजा झाली तर?
नाही, कंपन्या नाही येऊ शकत.
कशामुळे काय?
काय आहे, जमिनीचा पण प्रश्न आहे ना लोकांच्या लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यामुळं जमिनी पण कोणी देऊ शकत नाही.
हम्म, हम्म. नाही देणार लोक.
नाही देणार.
चला, दादा बसले तिथं, सर चेअरमन आहेत जुने खादी ग्रामोद्योगचे. अं, तुमचे घेऊ ना, त्यांना बी घेणार आहे. बरं, आधी ह्यांना घेऊ. चला, तुमच्या म्हणण्यानुसार या इकडून या, काकांना घेऊ आधी. बरं, आता काय परिस्थिती आहे? रोहित पवार आहेत, राम शिंदे, कशामुळे काय काका?
रोहितदादा पवार. खूप प्रकारचे कामं इथं, तरुणांना कामं इथं, शेतीमधले त्यांचे कामं चालू इथं. त्यांचं अख्खं कुटुंबच या मतदारसंघासाठी झटतं आहे. आणि मागच्या पाच वर्षाचा जर विचार केला तर जे सात किंवा बारा खाते असून बी जे आम्हाला सुविधा भेटल्या नाहीत, ते यांनी त्या पाच वर्षात देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं आम्ही रोहितदादाच्या पाठीमागे एक शिक्क्याने आहोत आणि या गावातून आम्ही विक्रमी मताने त्यांना देऊ मताधिक्य, असे आमचे सर्व ग्रामस्थांची किंवा आमच्या रोहितदादा प पवारचे जे काही विचार मानणारे आहेत, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांची तत्व विचार मानणारे मंडळी आमच्या गावात भरपूर आहेत आणि त्यांचे तत्वापेक्षा बी रोहितदादांचं कामाला फार महत्त्व आहे आणि ते काम करतायत सगळे. फक्त आता पुढाऱ्यांना जास्त व्हॅल्यू हो राहत नाही किंमत, सामान्य जनता आहे त्यांच्या मागं.
दादांचं घेऊया. तर काय परिस्थिती हे म्हणते रोहित पवार राहतील, कशामुळे काय?
रोहित पवारच. त्यांची कामं आहेत, कामं असून शेवटी स्व कार्यकर्त्याला कुठल्या बा का याची गरज पडत नाही बुवा, कोणाला पुढं घालायचं, याला पुढं घाला, तर जाण्याची येण्याची काय काम असेल तर दलाली आज बंदच झाली पूर्ण.
दलाल बंद झाले.
काय असेल ते दादांशी डायरेक्ट संपर्क करून डायरेक्ट कामं मार्गी लागते. तर
लय शिंदे साहेबांकडे मातब्बर पुढारी आहेत,
मग काय ते सगळे खाऊ पुढारी आहेत ज्याच्या पुढं आता काय म्हणतात ना की का
सगळं घेऊ देऊनच आहे.
हा तसं इकडं काय घेऊ द्यायचा विषय नाही ना, सगळे डायरेक्ट डायरेक्ट आहे,
बर, सर्वसामान्य माणसाला डायरेक्ट.
डायरेक्ट आहे एकदम.
लोक म्हणतात काय सायकली वाटल्यात फक्त, काही विकास नाही केला.
अ- विकास का केला नाही असं कोण म्हणतं? सगळं काय जे आज चार पाच वर्षात चाललंय हे रोहितदादांनी ब भरपूर विकास केलेला आहे.
काय वाटतंय?
मी या गावचा रहिवासी नाही.
बर.
मी शेजारचं माझं गाव तीन किलोमीटर अंतरावर आहे.
बर.
मी मुक्काम पोस्ट कवडाणे या गावचा आहे.
बर.
दादांनी गाव आमचं दादांबरोबर आहे आणि दादांनी जी कामं केलेत, आरोग्यात असो, शिक्षणात असो, रस्त्यासाठी असो किंवा सार्वजनिक जे अ, गावासाठी विकासाची जी योजना आहेत किंवा वैयक्तिक अ, लाभाच्या ज्या योजना आहेत, ह्या प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे.
बर.
त्यामुळं आम्ही दादांबरोबर.
तुम्हाला काय वाटतंय कशामुळं काय?
रोहित पवार. काय आमच्या गावात सगळं दिले, सुविधा दिल्यात पोरांना, मशनी दिल्यात, काही नु बायनू पुस्तकं, सायकली, काय नु बायनू सगळं वाटलंय. तसं ह्यांनी काय केलं, नारळ फोडायचा फक्त, बाकी काही नाही उद्योग केला, नुसते नारळ फोड.
तू काय चारी केली राम शिंदे साहेबांनी?
हा, कुणी कोण म्हणलं कुठे आहेत पाईप दाखवा, आणा पाणी. मी ते ती दिवशीच बोललो इथं, ते निघून गेला गाडीत किक आणून.
बर.
हा, एवढं एवढं पाईप लावलं लोखंडी, त्यात पाणी जातं का?
त्यांनी पाणी पुरणार नाही.
कसं पुरण? आणि काही नाही. मग आता चालू करून दाखवा बरं म्हणा, मी मतदान देतो सगळं, दाखवा चालू करून.
हा ना,
काही करतेत आपली नाटकं, नारळ फोडू देत, कुंकडं हिंड देत.
एम I D C होणार आहे.
हा, त्यांना म्हणा फक्त नारळ फोडून जा, बाकी काय नका.
भाऊचं म्हणणं आहे फक्त नारळ फोडून जावं. तशी पूर्वीचीच आमचा व- परिचय आहे. बरं, आता इलेक्शन लागलंय, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय वाटतं, काय परिस्थिती काय?
आम्ही रोहित पवारच्या पा मागची माणसं आहेत सगळे.
बर, कशामुळं काय?
आम्ही त्यांनी विकास काम जास्त केले ते कोंबडीला इथून मागच्या आमदारांनी कुणीच काही केलं नाही. हे रोहित पवार आल्यापासून ग ग्रामसमुद्रचं काम इतकं केलं त्यांनी भयंकर. काही न बंधारे केले, रस्ते केले, खूप विकास केला. हायस्कूलची खूप मदत केली त्यांनी, बरेचसे कामं.
शिंदे साहेबांनी जलसंधारण मंत्री असताना कामं केले, तुमच्याकडे तुकाई चारी, एम I D C
शिंदे साहेबांनी एकही पै त्यांच्या निधीतून एक एकही पैसा त्यांनी दिलेला नाही आणि इकडं आलेसुद्धा नाही दहा वर्षात, म्हणून ती पडली होती.
नाही का? तिथे देवाला दिला ना निधी वगैरे?
पण ते आमच्या देवाला दिलेलीच नाही. हां हां, चुकून नाही.
ही भाऊ बसलेत, काय वाटतंय रोहित पवार आहेत राम शिंदे?
रोहित पवारचं असं आहे, नान्नजला जी आहेत ना आमच्या वाटा समाजाला दोन सभा पंड मंडप रोहित पवारने दिलेत.
बर,
माझं गाव ती आहे आणि ह्या गावात आलो आहे. सभा मंडप कोणी दिल का वाटा समाज? दोन सभा इतके मत आहे. माझं मन कुठं जाणार आहे?
त्यांनाच जाणार.
जामखेड आणि कर्जत.
पण नान्नजला तर रोहित राम शिंदेची हवा आहे म्हणते.
नाही, कोण म्हणतं? मी पाहिले सगळं.
नाही ना,
त्याच्याकडे हजारो माणसं आणि रामचंद्रनी माय देखत नऊ वाजता सहज गेलो, शंभर माणसं नव्हती. विषय कट.
रोहित पवार जोरात.
मग जोरातच येतो, कधी बी खाली नाही देऊ.
बरं चला आता भाऊला विचारूया. राम राम. बरं आता काय परिस्थिती, रोहित पवार आहेत राम शिंदे?
रोहित पवार.
कशामुळं काय?
त्यांचं कर कार्य इथं चांगलं आहे.
बर, तुम्हाला काय वाटतं?
रोहित पवार.
तुम्हाला?
रोहित पवारच निवडून येतील, कारण की रोहित पवार यांचं व्हिजन, काम करण्याची पद्धत हे खरोखरच अ, अद्भुत आहे.
बर,
अ, हुशार माणूस आहे आणि उद्योजक असूनही अ, लोकांशी कसं जपलं पाहिजे ह्याची बांधिलकी त्यांना आहे.
राम शिंदे साहेबांनी काम केलेत ना चेअरमन?
नाही ना केले.
तू काय चारी एम I D C आता तुम्हाला होईल हा
काय काय केलंय? तू काय चारीचं काय केलं त्यांनी?
मंजूर केली जवळपास. आता ते ती म्हणते तर रोहित पवारांनी अडवली कुठं काय.
सा शेतकरी सहा इंची पाईपलाईन करतात, ते सात आणि आठ इंची पाईप गुरु पिंपरे चालू, दोन तरी मोटर चालते का?
हा नाही पोचणार, लवकर पोचणार नाही.
नाही ना.
आणि एम I D सीचं काय?
एम I D सीचं सगळं खोटंच आहे.
हा का?
आहे का ना,
बर,
एम I D C अशा ठिकाणी म्हण म्हणतात मंजूर झाले की तिथं आज बाग आहेत त्या जमिनीमध्ये,
ती शेतकरी जमीन नाही देणार,
कसे देणार ते?
यांचीच जमीन आहे, स्वतःची जमीन यांचीच आहे.
तुमची जमीन आहे. अरे अरे अरे, मग आता काय करणार तुम्ही आता?
काय करणार? गेली तर आता त्याला मी काय करणार, पण बाग आहेत तिथं माझी आज.
हा का? कशाची बाग आहे काय?
विचारणा नाही झाली त्या शेतकऱ्यांना.
सीताफळाची आहेत तिथं, शे म्हणजे सगळ्यांचीच बाग आहे शेत जवळपासचे, डाळिंबाचे आहेत कुणाचे.
तिथं म्हणतात गायरान जमीन आहे, पडीक जमीन आहे,
मग त्यातलं इथं ती गायरान जमीन दुसरी होती ती.
मग तिथं नाही होणार का?
हम्म, ती आता दुसरी दाखवली.
मग काय होईल का नाही एम I D C?
आता हे लोक विरोध करणार, मग आता काय सांगता नाहीत काय होय.
हा काय म्हणले दादा? बरं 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 <laughs> चला.
जर बोलायचं झालं तर हा निर्णय घाईघाई अतिघाई राजकारणामुळे घेतलेला आहे.
बर.
एकाही शेतकऱ्याला विचारात घेऊन निर्णय घेतलेला नाही. आणि इलेक्शन आल्यानंतर जे कोट्यवधी कामं होतात हे कशाच्या स्वरूपात होतात हेच काय समजत नाही. आता आपले माजी मंत्री शिंदे साहेबांना माझा प्रश्न आहे की बा जी एम I D C मंजूर केली त्याला किती शेतकऱ्यांची परवानगी घेतली तुम्ही? कोंबडीमध्ये असतील, खांडवीमध्ये असतील, बरेचसे शेतकरी आता मार्केट कमिटी चेअरमन असतील, असे भरपूर जणांच्या फळबाग आहेत. त्यांचं म्हणणं एक कोटीला एक एकर गेला तरी आम्हाला द्यायची नाही. कमीत कमी ज्या शेतकऱ्यांची ज्या वडलो.
उपार्जित जमिनी आहेत, त्यांना विचारणा व्हायला पाहिजे का नाही? तुम्हीच प्र तुम्ही खरोखर समोरासमोर बसून याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि विकासाच्या मुद्द्यावर जर बोलायचं झालं तर दादांसारखा विकास करणं शिंदे साहेबांना नाही जमणार, कारण की त्यांनी पाण्याचं हे असेल टँकरद्वारे टँकरद्वारे माझ्या मते माझ्याकडे टँकर चालू होता तर जवळजवळ तीन महिने आम्ही एकाही बाईला हंडा उचलून नाही दिला, घरोघर त्यांच्या जाऊन पाणी दिलेलं आहे दुष्काळामध्ये.
म्हणजे दुष्काळामध्ये
आणि आत्ता बी आमच्या तलावामध्ये फक्त पंचवीस टक्के पाणी, पाऊसच नाही.
पाऊस नाही झाला,
पंचवीस टक्के तुम्ही आत्ता बी जाऊन हा पाऊस नाही आहे तर पाण्याची कशी व्यवस्था होईल?
तुमच्या भागात पाऊस नाही पडलेला.
तर त्यासाठी आम्हाला रोहित आता आम्हाला फेब्रुवारी एंडिंगला टँकर आम्हाला लगेच लागतील.
बरोबर. तुम्हाला आता किती दिवसात टँकर लागतील परत?
शासनाकडे जरी मंजुरी मागितली तर शासन काही लगेच टँकर देत नाही, तर दादा त्याच्या अगोदर आम्हाला टँकरची व्यवस्था लगेच पुरवली जाते. आणि बाकीचं जरी काम सांगायचं झालं तर शाळेचं असेल, मग स्वच्छतागृह दिलं, परत तुम्हाला सांगतो जलसंधारणाचे मोठे खोलीकरणाचे काम असतील. आमच्याच इकडं जवळजवळ सात किलोमीटर सॉरी पाच किलोमीटर पार जंगलापासून खोलीकरणाचा त्यांनीच सहभाग घेऊन एक एकदम मोठं काम जलसंधारणाचं केलं. पण पाणी आज थोडंसं भरपूर कमी आहे, तरी दादांना विनंती की बुवा दुष्काळ पडल्यानंतर फेब्रुवारीच्या अगोदरच टँकरची आम्हाला व्यवस्था करावं. त्या माध्यमातून दादांच्या प्रेरणेतून मी माझ्या स्वखर्चातून दादांच्या नावारूपाने कोणाचा लग्न समारंभ असू द्या, कोणाचं जागरण गोंधळ असू द्या किंवा काही बी विनामूल्य मी माझा टँकर मोफत देतो. हे गावाला कोणाला पण विचारा की मी, आणि इथून पुढं बी याच्या अगोदर बी मी टँकरनी पाणी माझे हा
बर, त्याच्या आधी दिलेले. त्या भावांचे वैशिष्ट्य असं आहे की पाणी टंचाईमध्ये ही कोणाचा लग्न समारंभ किंवा जागरण गोंधळ कार्यक्रमाला स्वखर्चाने पाणी देतात.
कस काय असं माझ्या स्वखर्चाने मी पाणी देतो.
खूप चांगला उपक्रम आहे तुमचा आणि सगळ्यांनी आदर्श यांचा घ्यावा.
आणि हिथून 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 पुढंही मी इथून पुढं जर दुष्काळ पडला तर खरोखर गावासाठीच मी माझा दीड लाख रुपयाचा जो टँकर आहे माझ्या मिसेसच्या बचत गटातून पैसे घेऊन तो टँकर घेतलेला आहे आणि तो गावासाठी टँकर घेतलेला आहे.
नुसतं मतदान आणि मतापुरतं बोलू नये.
आणि तेव्हा इथून पुढं बी मी कार्यरत काम करणार आहे. हे तुम्ही गावातल्या कोणत्याही व्यक्तीला जाऊन विचारायचं.
धन्यवाद. अं, राम राम. ह्या पारावर बी काही लोक आहेत, अं, काही कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी, आपण या ठिकाणी संवाद साधूया. अं, आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय परिस्थिती राहील?
हो. दोन्ही नेते चांगले आहेत, पण हे हे असं आहे की जो इथून मागे ज्यांनी चांगले कामं केलेले आहेत तर त्याची पावती तेवीस तारखेला मिळणारच आहे.
बर, तिकडून घ्या, पुढून. बर,
असे आम्ही धंदेवाले माणसं इथं दुकान आहे आमचं, त्याच्यामुळं आम्हाला दोन्ही नेते चांगलेच आहे, तसं काय अडचण नाही.
दुकान आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. व्यावसायिकाची अडचण आहे, त्यामुळे तुम्हाला लय अडचणीत आणणार नाही मी.
हो.
ह्या भाऊला विचारू काय परिस्थिती? रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, का बरं?
रोहित पवार. रोहित पवार. कामं चांगली आहेत त्यांची.
शिंदे साहेबांनी कामं केली आहेत, एम I D C झाली मंजूर, आता लयमध्ये उद्योग बिद्योग येणार,
हाही झाली एम I D C, पण आता कधी अजून सुतगिरणीचंच मार्गी नाही लागलं तर एम I D सीचं काय विषय?
होणार नाही का?
तर काय सा त्यांच्या पातळीवर समजा होती नाही होती.
बर, सरपंच आहेत, सरपंचाला विचारू.
सरपंच, काय परिस्थिती गावामध्ये राहील आता? रोहित पवार, राम राम शिंदे, काय परिस्थिती, कल काय?
रोहितदादांची परिस्थिती चांगली राहील. अतिशय गेली पाच वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेपर्यंत विकासाची गंगा नेण्याचं काम आदरणीय रोहितदादांनी केलं. प्रत्येक क्षेत्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये असा एकमेव आमदार असेल की प्रत्येक क्षेत्रावर मनापासून काम केलं, की काहीतरी काम करायचं म्हणून केलं नाही. मग कोणचं शिक्षण क्षेत्र असू द्या, आरोग्य क्षेत्र असू द्या, वेगवेगळ्या योजना असू द्या, जलसंधारणाचं काम असू द्या, प्रत्येक क्षेत्रावर त्यांनी मनापासून काम केलं. आ शाळेचं आसन, प्रत्येक शाळेमध्ये तुम्हाला सांगतो, मतदारसंघामध्ये प्रत्येक शाळेमध्ये लर्निंग म्हणजे एल ई डी देण्याचं काम केलं. दुसरी गोष्ट, शाळेच्या विद्यार्थ्यांचा जे असन मतदारसंघासाठी असा वाडी असन, तीन तीन चार चार किलोमीटरहून लेकरं मग चल चलत यायचे, काही दुपटे पाठीवर घेऊन यायचे. चार दो दहा मुलात एक दोघाला सायकल असायच्या. पण आज त्यांचे आसरू पुसायचं काम रोहितदादांनी केले. मग त्यांचं काय मतदान होतं म्हणून केलं का, किंवा त्यांचं मतदानातलं कुटुंब करेन असं कसं काय काय लिहिलं आहे का कुठं की बा त्या कुटुंबातील लोक मला मतदान करतेन म्हणून मी त्यांना सायकल देतोय. पण ज्या पिढीपासून भविष्य काढणार आहे त्या पिढीवर भरीव असं काम केलं. त्यामुळं आमचं गाव असन, परिसर असन, रोहितदादासाठी पूर्ण लोक अग्रेसर आहेत.
लोक म्हणतात बा मोकळ्या काम पैसे दिले किंवा सायकली वाटल्या, हा काय विकास नाही.
हो, शंभर टक्के खरं आहे. चार वर्ष घरात बसले, त्यानंतर व चार पाच महिने मंत्रिमंडळात इकडे तिकडे फिरले ना, आता तिथं दोन तीन महिने झालं ग्राउंडवरती फिरायला सुरू केले. मग तो विकास आहे का? गाठी बेटी गळ्यात हात गप्पा घालून.
लय लय पुढारी, सगळे पुढारी त्यांच्या बरोबर आहेत.
हो, बरोबर आहे, सगळे पुढारी त्यांच्याबरोबर गेले, आनंदाची गोष्ट आहे. पण आम्ही सर्वसामान्य जनता रोहितदादाला सोडू शकत नाहीत. मी जरी त्यांचं काम करीत असलो तर रोज आम्ही बी एक दोन गावं चार गावात जातोय, तर सर्वसामान्य जनता ही पूर्णपणे रोहितदादांच्या पाठीशी आहे. आणि येणाऱ्या वीस तारखेला दादांना तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून लोक प्रचंड मताने तेवीस तारखेला त्याची पोहोच पावती देणार आहेत.
हो, आपण तरुणांना विचारूया, अं, काय वाटतं, रोहित पवार आहेत, राम शिंदे?
हां, रोहित दादाच.
एम I D C मंजूर होणार आहे तुमच्या जवळ, काय?
ते एम I D सीपेक्षा रोहित दादाच काम चांगलं ना आत्ता सध्याचं.
बर
हां, युवकांसाठी व्हिजन चांगले आहे.
बर
परत शैक्षणिक क्षेत्रात पण चांगलं काम आहे बरंचसं, त्याच्यामुळे रोहित दादाच.
म्हणजे अं, युवकांच्या दृष्टीने विजन असणारा नेता रोहित पवार आहे का राम शिंदे?
हो हो, राम रोहित पवार.
बरं बरं हो. तर राम शिंदे साहेब बी काम करतात, मंत्री होते.
ते त्या काळात काम नाही झालं पण त्या म्हणावं असे.
हां,
आत्ता फक्त कॉम्पिटिशनसाठी कामं चालू आहेत.
काम करतायत.
हां.
तुला काय वाटतं? अं, सर्व आपण या ठिकाणी कर्जत तालुक्यातील कोंभळी गावामध्ये जाऊन आज या परिसरामधील नागरिकांशी संवाद साधलाय. रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, इतरही अन्य उमेदवार आहेत. कोणा कोण आमदार असावा, लोकांचा जनतेचा कल काय, ह्या कोंभळी गावामध्ये आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. G news चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.